अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणीनं, स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आजचा हा विषय आहे की तुम्हाला जर ह्या जगात लक्ष्मी कोणाला नको आहे, लक्ष्मी तर सर्वांनाच हवे. असं तुम्हाला कोण भेटेल का की जे म्हणेल की हे मला लक्ष्मी नको आहे, मला एक पण रुपया नको आहे, मला पैशाची गरज नाही, असं तुम्हाला कोण भेटेल का ह्या जगात? तर तुम्हाला कोणीही ह्या जगात आजकालच्या सध्याच्या कलियुगात तर तुम्हाला कोण भेटणार नाही की जो म्हणेल की मला लक्ष्मी नको आहे. तर कुणाला हा पैसा नको आहे? सर्वांना पैसा हवाच आहे. मग त्याच्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. तुम्हाला तर माहिती आहे, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर देव हे 3 ते 5 यामध्ये पृथ्वीवर हिंडत असतात, हे तर माहीत आहे. कारण ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर देवाचे नामस्मरण केलं तर आपल्याला देव नक्की पावतो. पण मी म्हणत नाही की तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठाच, पण तुम्ही दिवस उगायच्या अगोदर, सूर्य उगवायच्या अगोदर जर तुम्ही उठला, दरवाजे, खिडक्या, आपलं मेन गेट हे जर उघडून ठेवलं आणि सूर्य उगवायच्या अगोदर पहिलं किरण हे आपल्या दारात आलं तर त्यावेळेस असं समजायचं की आपल्या घरी लक्ष्मी नक्कीच नांदेल. कारण ते घर नेहमी सुखी राहतं. जे सूर्य उदय किंवा सूर्य उगायच्या अगोदर उघडतं ते घरात नेहमी भरभराट, समृद्धी आणि त्यांची मुलं पण नेहमी बुद्धिमान राहतात. तर काय जे लोक सूर्य उगवल्यानंतर उठतात ते विरुद्ध असतात, कारण त्यांच्या घरी नेहमी कटकटी, भांडणे, त्यांची मुले चिडचिडीही, कुठल्याच गोष्टी त्यांना यश भेटत नाही असं असतं. तर आपण सूर्य उगवायच्या अगोदर उठायचं, सूर्य आणि उठल्यानंतर काय करायचं, आपलं असं हात असं असं चोळायचं, एकदम गरम करायचं आणि असं हाताकडे बघून कराग्रे वस्ते लक्ष्मी करमध्ये तू सरस्वती करमूल्ये तू गोविंद प्रभाते करदर्शनम समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभे पादस्पर्शे शमस्वे हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र तुम्ही गुगलला सर्च केला तरी तुम्हाला हा भेटून जाईल. हा मंत्र म्हटल्यानंतर आपण नंतर हात डबल असं चोळून, एकमेकावर चोरून पहिल्यांदा ते आपल्या चेहऱ्यावरून नंतर डोळ्यावरून फिरून घ्यायचे आणि नंतर आपण हातरून सोडायच्या अगोदर पृथ्वीला नमस्कार करायचा आहे. कारण हे पृथ्वी माते, तुझं माझ्यावर खूप ऋण आहे, कारण मी तुझ्यावर खूप घाण करतो. तुम्हाला तर माहिती आहे आपण शौचाला मलमूत्र हे पृथ्वीवर घाण करतोच, म्हणजे ते पृथ्वी किती भार आपला झेलते, त्याच्यामुळं आपल्याला ते पृथ्वीचं आपल्याला ऋण मानायचं आहे. आपण पृथ्वीचे ऋण मानल्यानंतर आपण उठून आपण स्नानला जायचं आहे. स्नान करायच्या अगोदर काय करायचं, तुम्हाला एक सायंटिफिक रिझन सांगते. आपलं जर दिवस हा फ्रेश व्हावा असं तुम्हाला जर वाटत असेल किंवा आपल्याला कुठल्याही पोटाच्या किंवा आजार कुठलेही व्हायचे असे नसतील तर काय करायचं, रात्रभर आपण तांब्याच्या तांब्याचा एक तांब्या पाणी भरून ठेवायचा आणि तो सकाळी अनुशापोटी आपल्याला 1 लिटर तरी शक्यतो तुम्ही सकाळी आंघोळीच्या अगोदर किंवा दात घासायच्या अगोदर तुम्ही पाणी शक्यतो प्या. ह्याने काय होईल, आपल्याला कुठलेच आजार होणार नाहीत. आणि तांब्याच्या पाणी प्यायल्यामुळं तांब्याच्या पाण्यात जर तुमच्याकडे एखादा चांदीचा शिक्का असेल तर तुम्ही तो चांदीचा शिक्का टाकला तरीही चालेल. कारण तुम्ही पहिले ॲड बघत असतालच की चांदीचे जे कॉम्प्लेनचे हे ॲड यायचे ते कशासाठी, तर हे चांदीचं आपण शिक्का टाकलेलं पाणी प्यायल्यामुळं आपली बुद्धी तल्लख होते आणि आपल्याला कुठलेच आजार होत नाहीत. आणि हे जर पाणी तुम्ही तुमच्या मुलाला सकाळ सकाळ दिलं तर तुमचा मुलगा परीक्षेत 100% मार्क नक्कीच पाडेल. हे तुम्ही करून बघा, कारण हे शास्त्रात पण सांगितलेलं आहे. कारण तुम्हाला कितीही सांगितलं तरी तुमच्या काय डोक्यात ते बसत नाही, पण हे तुम्ही नक्की ट्राय करा. नंतर तुम्ही आंघोळीला जा. आंघोळ केल्यानंतर स्वच्छ असे कपडे घाला आणि आपण सूर्याला आता नमस्कार करायला जाणार आहोत. कारण सूर्याला नमस्कार हा खूप महत्त्वाचा आहे. कारण सूर्याला नमस्कार केल्यानंतर आपली मन हे दिवसभर फ्रेश राहतं. त्यामुळं सूर्याला नमस्कार करायला जा. आणि मुलांना सूर्याला नमस्कार करण्यासाठी काय करायचं, मुलांच्या तांब्या असतो का, तांब्याच्या पाण्यात तुम्ही त्याच्यामध्ये थोडं कुंकू टाका आणि ते पाणी लाल करा आणि ते सूर्याला अर्घ द्या. सूर्याला अर्घ दिल्यामुळं काय होईल, मुलांची बुद्धी तेज होईल. आणि मुलाला जे एखाद्या मुलाला कसं असतंय, कितीही पाठ करा त्याच्या काही लक्षात राहत नाही. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि सूर्याला 7 प्रदक्षिणा स्वतःभोवती फिरा. आणि ज्या नवरा बायकोमध्ये भांडणं होतात त्या स्त्रीने काय करायचं, सूर्याला जे पाण्या आपण टाकतो ना त्या पाण्यामध्ये थोडं तुम्ही गूळ टाका आणि तो गूळ टाकून सूर्याला आपण ते नमस्कार करा. आणि सूर्याला ते पाणी अर्पण करताना ओम भास्कराय विघ्ने दिवाकराय धीमहि तन्नो दंत प्रचोदयात असं सूर्याची तुम्ही 11 वेळेस नामस्मरण करा आणि स्वतःभोवती 7 प्रदक्षिणा घाला. आणि ते झाल्यानंतर आपण आपल्या घरातल्या देवाची पूजा करा. घरातल्या देवाची तुम्ही पंचोपचारे पूजा करा, त्यांना नैवेद्य दाखवा. तुमच्याकडे जर साध्या भाजी भाकरीचा नैवेद्य असेल तरी तो देव तुम्ही भक्तिभावाने त्याला ठेवला तरी तो देव तुम्हाला तो अर्पण करतो. असं नाही की तुम्ही त्यांना पंचपक्वान द्या, असं काही नाही. देवाला साधा भाजी भाकर जरी दिली ना ते फक्त मनोभावे तरी ते खातात. तुम्हाला तर माहिती आहे संत नामदेवाने देवाला एवढ्या लहान होते ते, त्यामुळे त्यांनी एवढे प्रेमाने देवाला म्हणले की देव त्यावेळेस त्यांच्या पुढे जेवलेलाच आहे. तसंच आहे, तुम्ही फक्त भक्तीने देवाचं नामस्मरण करा आणि देवाला थोडे नाही पंचपक्वान देण्यात आलं तरी साधे तुम्ही भाजी भाकर द्या, देवाची पूजा करा, देवाची आरती करा आणि देवाकडे एवढंच मागणं मागा, देवा मात सदैव राहू दे, मला तुझा कधीच विसर पडणार नाही, देवा मी तुझे नामस्मरण अखंड करीत राहीन, हीच माझी तुमच्या चरणी प्रार्थना, असे म्हणून देवाला नमस्कार करा आणि तुमचा दिवस नक्की चांगलं जाईल. तर तुम्ही ही पूजा नक्कीच करा आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा, लक्ष्मी तुमच्या घरी नक्कीच वास करेल. तर श्री स्वामी समर्थ.